तेव्हा सातत्यानं सर्वोच्च न्यायालयाचा उपमर्द करण्याचं धाडस इथले विधानसभेचे अध्यक्ष दाखवत आहेत. तेव्हा माझी सर्वोच्च न्यायालयाला विनंती आहे, तुम्ही आता तारखा देऊ नयेत अशीच माझी विनंती आपल्याला. निर्णय द्यावा. तुम्ही जितक्या तारखा द्याल तितके हे प्रलंबित करत राहणार, त्याला विलंब करत राहणार, पळवाटा काढत राहणार. शेवटी एक विचार घेतला पाहिजे की आपणच माननीय सर्वोच्च न्यायालयानं जेव्हा मला वाटतं यापूर्वी सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयानं हेच वाक्य म्हणाले होते की तुमचं वेळापत्रक आम्हाला मान्य नाही आणि तुम्हाला या वेळेमध्ये मर्यादित उद्याच्या तारखेला आम्हाला नवीन वेळापत्रक सादर करा, जे सर्व त्या वेळापत्रकामध्ये 2 महिन्याच्या आत यावर संदर्भात निर्णय घेतला पाहिजे. पण पुन्हा तारीख दिलेली आहे, आता तो त्यांचा विशेष अधिकार आहे. पण मला सहज असं वाटत राहतं आत्ता, म्हणजे अंतर्मन असं म्हणत राहतं की आमच्या लहानपणी एक म्हण होती, शाण्याने कोर्टाची पायरी चढू नये, किंवा इंग्रजीत एक म्हण आहे, justice delayed is justice denied. त्याचा विदारक अनुभव सातत्याने घ्यायला लागतोय की मे मध्ये निर्णय दिला, त्या निर्णयामध्ये मला कळत नाही की त्याला कायद्यामध्ये सेटल्ड प्रपोजिशन असं म्हणतात की सेटल्ड प्रपोजिशन ऑफ लॉ जेव्हा असतो तेव्हा त्याच्यावर पुन्हा काही चौकशा, काही आणखी विटनेस, साक्षी लागत नाही ना. म्हणजे असं झालं की एखाद्या चोराने सांगितलं की तू चोरी केली का, तर त्याने जर मान्य केली, चोरी मान्य केली तर साक्षीदार बोलवा, ह्याला बोलवा, असं काही गरजच नसते ना. माननीय सर्वोच्च न्यायालयानं जेव्हा निर्णय दिला की सुनील प्रभू हेच तुमचे व्हीप आहेत किंवा माननीय आमचे आमदार अजय चौधरी हे गटनेते आहेत, याला सर्वोच्च न्यायालयाने ऑथेंटिक केलं की हे बरोबर आहे, योग्य आहे. मग जर ते कायदेशीर आहे, मग त्यांनी घेतलेले निर्णय सुद्धा कायदेशीर आहेत. इतकं स्पष्ट आणि स्वच्छ असताना जाणीवपूर्वक महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष हे ज्या पद्धतीनं दिरंगाई करतायत, अर्थात त्यांना कोणाला तरी अधिकार दिलेले सांगितलेच असेल म्हणा, तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा आठवण पण करून दिली की तुम्ही स्पीकर म्हणून वागू नका, तुम्ही ट्रायब्युनल म्हणून वागा, न्यायाधिकरण म्हणून वागा. आता माननीय सर्वोच्च न्यायालय आणखी वेगळ्या भाषेत बोलला नाही. ही जी भाषा त्यांनी वापरली तीच भाषा मी परवा सुद्धा म्हणालो कानपटात लगवणारी होती. आता तुषार मेहताची काय पळवाट करतात ना बाळबोध लहान मुलांसारखं, रडीचा डाव ज्याला म्हणता येईल, तो रडीचा डाव खेळण्याचं काम त्यांचं सुरू आहे. त्यांना नाईलाज असताना नको नको ती कारणं सांगून आता नवरात्रीचं कारण सांगून भेटता येत नाही म्हणून सांगतात ते, हे हास्यास्पद आहे. आणि हा निव्वळ महाराष्ट्राच्या जनतेचा उपमर्द नाही, तर हा सर्वोच्च न्यायालयाचा उपमर्द आहे, हा संविधानाचा सुद्धा उपमर्द आहे. ते सातत्यानं मीडियासमोर येऊन सांगत राहतात. विधानसभेचे अध्यक्ष ज्या पद्धतीनं उत्तर देत आहेत ती उत्तरं सर्वोच्च न्यायालयाचा उपमर्द करणारी आहेत, त्यांच्या निर्देशाचं पालन न करणारी आहेत.
माध्यमांना सुद्धा तुम्ही कोणत्याही प्रकारच्या देऊ नयेत असं सुद्धा अध्यक्षांना आज कोर्टाने खडसावलं.
म्हणजे मला सांगा ना, मग आता मी काय म्हणालो की ज्या पद्धत अहंकारी भाषा आहे, स्वायत्त सार्वभौम आहे, ते सार्वभौम आहे का हे सार्वभौम आहे ठरवावं लागेल एकदा की मग लोकसभा सार्वभौम आहे की विधानसभा सार्वभौम आहे. त्यातला कंकरन्सचा जो विषय येतो तो वेगळा असतो. आणि म्हणून ज्या पद्धतीनं ही जी भाषा वापरली जाते ना की अहम ब्रह्मास्मी असं जी भाषा आहे की तुम्ही कोणी असलात तरी मी इथला राजा आहे आणि तुमचे निर्णय मला बंधनकारक नाहीत असा शब्द फक्त ते वापरत नाहीत, पण ते तसेच वागतायत. त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, चालणं हे त्याच पद्धतीचं आहे.
काय वाटतं तुम्हाला, कधीपर्यंत हे वेळापत्रक दिलं?
मी सांगितलं ना, मी सुरुवातीलाच म्हणालो शाण्याने कोर्टाची तसं त्याचा अनुभव येतो, विदारक अनुभव आहे.
कारण
सुदैवानं माननीय सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश मराठी भाषा मराठी असल्यामुळे त्यांना इथं काय बोलतात त्याला कोणी भाषांतर करून सांगण्याची गरज नाही, ते पाहतही असतील. तेव्हा सातत्यानं सर्वोच्च न्यायालयाचा उपमर्द करण्याचं धाडस इथले विधानसभेचे अध्यक्ष दाखवत आहेत. तेव्हा माझी सर्वोच्च न्यायालयाला विनंती, आता तुम्ही आता तारखा देऊ नयेत अशीच माझी विनंती आपल्याला. तुम्ही निर्णय द्यावा, तुम्ही जितक्या तारखा द्याल तितके हे प्रलंबित करत राहणार, त्याला विलंब करत राहणार, पळवाटा काढत राहणार. शेवटी एक विचार घेतला पाहिजे की आपणच माननीय सर्वोच्च न्यायालयानं जेव्हा या सरकारबद्दल, याच्या निर्मितीच्या अगोदर झालेल्या प्रत्येक घटनेबद्दल, माननीय राज्यपालांबद्दल जे ताशेरे आपण जे ओढलेले आहेत ते पाहिल्यानंतर इतकं घटनाबाह्य सरकार 1-1.5 वर्ष चालू देणं हे सुद्धा संविधानाला अभिप्रेत आहे का, याचा विचार सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने केला पाहिजे असं मला वाटतं. आता.